अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. नशीब माझ तुझ्या ग हाती, कापराच्या लावीन ज्योती, कापराच्या लावीन ज्योती. नशीब माझ तुझ्या ग हाती, कापराच्या लावीन ज्योती, कापराच्या लावीन ज्योती. हाता शिळावर पावलांचा हाय ठसा ग, हाता शिळावर पावलांचा हाय ठसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. हातावर परडी आहे ग जुनी, जोगवा वाढत नाही ग कुणी, जोगवा वाढत नाही ग कुणी. हातावर परडी आहे ग जुनी, जोगवा वाढत नाही कुणी, जोगवा वाढत नाही कुणी. आवाज देऊन सुकलाय माझा घसा ग, आवाज देऊन सुकलाय माझा घसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. तुझाच ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. तुझाच ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. संसाराचा गळ्याला माझ्या फास ग, संसाराचा गळ्याला माझ्या फास ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. धन्यवाद.